नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. Forever grand finale season 5 Miss Teen India या स्पर्धेत निवड झालेल्या तनिष्का जैन व तन्वी खैरनार यांची पत्रकार परिषद संपन्न. धुळ्यासह महाराष्ट्राचा गौरव वाढविणार पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले मनोगत. धुळ्यातील तनिष्का महेंद्र जैन व तन्वी यतीन खैरनार या युवतींची Forever Grand Finale season 5 Miss Teen India या स्पर्धेत निवड झाली असून ही भव्य स्पर्धा झी स्टुडिओ येथे 19 ते 21 डिसेंबर दरम्यान राजस्थानमधील जयपूर येथे संपन्न होणार आहे. तनिष्का व तन्वी या स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहे. भारत व परदेशातील 5000पेक्षा जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला आहे. त्यांची निवड आपल्या धुळे जिल्ह्यासाठी व महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. तनिष्का जैन ही जयहिंद महाविद्यालयाची विद्यार्थिनी तर तन्वी खैरनार ही स्टाईल स्कूलची विद्यार्थिनी आहे. पत्रकार बांधवांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले.
नमस्कार धुळेकर, मी तनिष्का महेंद्र जैन, 16 वर्षाची आणि मी धुळेला internationally Forever Star Miss Teen India 2025 मध्ये रिप्रेझेंट करत आहे. मला फक्त तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या प्याराची गरज आहे. कृपया मला सपोर्ट करा आणि thank you so much आणि मी नक्की आपल्या धुळे शहराला प्राऊड करेल.
Hello Dhulekars, I am Tanvi Khairnar. मी आपल्या धुळे शहराला इंटरनॅशनली रिप्रेझेंट करणार आहे. मी करंटली 16 वर्षाची आहे, आता 10th ग्रेडमध्ये आणि मला खूप प्राऊड फील होतं आहे की मला ही अपॉर्च्युनिटी फॉरेवर स्टार इंडिया अवॉर्ड्सने दिली. मी डेफिनेटली याचा खूप यूज करेल आणि क्राऊन धुळ्यापर्यंत घेऊनच येईल. मला फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. कंटिन्यू मला सपोर्ट करत राहा आणि I am so much grateful for your love. Definitely crown घेऊन येईल आणि सर्वांना प्राऊड फील करू आम्ही दोघं. Thank you.
Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.